सांगलीवर पाणी टंचाईचे सावट. ऑगस्टनंतर चौथ्या वेळी कृष्णेचे पात्र कोरडे पडू लागल्याने कृष्णाकाठचे शेतकरी आणि नागरिकांनी आवाज उठवल्यानंतर मंगळवारी कोयना धरणातून 500 क्युसेक्स विसर्ग सुरू करण्यात आला. हे पाणी सांगलीत पोहोचण्यासाठी 5 ते 6 दिवस लागणार आहे. त्यामुळे सांगलीकरांना पात्र कोरडे, जादा 1000 क्युसेक्स पाणी सोडण्याची सांगली पाटबंधारेची मागणी. सांगलीकरांना पुन्हा पाणी टंचाईचा धोका आहे. टंचाईचा धोका टाळण्यासाठी कोयनेतून आणखी 1000 क्युसेक्स विसर्ग सुरू करण्याची मागणी सांगली पाटबंधारे विभागाने केली आहे. त्यामुळे मंगळवारपासून कोयना धरण पायथा विद्युतगृहाची 2 युनिट सुरू असून 2100 क्युसेक्स आणि जादा सोडलेले 500 असा 2600 क्युसेक्सचा विसर्ग सुरू आहे. सध्या कृष्णा नदीवरील ताकारी, म्हैसाळ, टेंभू या मोठ्या योजनांच्या आवर्तनासह उपसा सिंचन योजना पूर्ण क्षमतेने सुरू आहे. शेतीच्या आणि पिण्याच्या पाण्यासाठी मोठ्या प्रमाणावर उपसा सुरू असल्याने कृष्णेच्या पात्रातील पाणी पातळी कमी होऊ लागली होती. त्यामुळे पुन्हा पात्र उघडे पडू नये यासाठी कोयना धरणातून 500 क्युसेक्सने विसर्ग सुरू करण्याची मागणी 12 फेब्रुवारी रोजीच सांगली पाटबंधारेने केली होती. परंतु त्याला कोयना धरण व्यवस्थापकाने दाद दिली नाही. त्यामुळे 50%हून अधिक पात्र उघडं पडलंय. याचा परिणाम सांगलीकरांच्या पिण्याच्या पाणी पुरवठ्यावर होऊ लागलाय. नवा महाराष्ट्र न्यूजसाठी सांगलीहून अर्जुन हजारे.
आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, Nava Maharashtra News सबस्क्राईब करा.